मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी ANIKET CHAVARE आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे दर्याबाई आणि वेल्हाबाई. मित्रांनो, इथं आल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा अशी माकडं पाहायला भेटतील. हे बघा, इथं असं आपल्याला डायरेक्ट ना देवाच्या आले आपल्याला हे माकडांचं दर्शन होतं इथं.
मंदिरात जाण्यासाठी 100-125 पायरी उतरून जावे लागते. पायरी उतरताना परिसरातील माकडांची टोळी भक्तांजवळ प्रसाद ग्रहण करण्याकरिता येतात.
मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकताय ना, मंदिराच्या आजूबाजूला मोठमोठे आपल्याला अशी झाडं पाहायला भेटतात. पूर्ण अशी मोठमोठे झाडं आहे आणि पार असे खोलदरीत मंदिर आहे.
जवळ आलेल्या माकडांपासून सावध राहावे, कारण तुमच्या हातातील वस्तू ते लांबवतात. लहान मोठ्या माकडांचा चित्ताकरांचा आवाज परिसरात घुमत असतो.
मित्रांनो, या 100-125 पायऱ्या उतरून आपण आता खाली आलो आहोत आणि इथून आपल्याला जायचं आहे आता मंदिराकडे. हे बघा, किती मोठं असं झाड आहे आणि इथे ना लाईटीची पण सुविधा केलेली.
अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात वडगांव दर्या या ठिकाणी दर्याबाई व वेल्हाबाई या दोन बहिणींचे देवीचे मंदिर सुप्रसिद्ध आहे. कान्हूर पठार जवळ हे गाव वसलेले आहे. देवीचे देवालय हे डोंगराच्या कपारीत कोरलेले आहे. दोन्ही देवीची मूर्ती या प्राचीन व स्वयंभू आहेत असे तेथील देवीचे पुजारी सर्वश्री मधुकर व दत्तात्रय बळवंत कांबळे गुरुजी यांनी सांगितले आहे. मंदिरात सदैव पाणी झिरपत असते. तिथे पाणी साचवण्यासाठी मोठा ड्रम ठेवला आहे. तो नेहमीच भरून वाहत असतो. मंदिराजवळ डोंगर कपारीतून वाहणारे झुळझुळ पाण्यात भाविक चिंब होतात. पावसाळ्यात डोंगर कपारीतून अखंड पाणी झिरपत असते. मंदिरासमोर भले मोठे पटांगण देखील आहे.
मित्रांनो, समोर आहे अशा पायऱ्या आहे, ह्या पायऱ्याने आपण वर जाऊ, बघू पुढं आपल्याला काय पाहायला भेटतंय ते. मित्रांनो, खतरनाक एक नंबर असलं भारी वाटतंय ना, पूर्ण असं जसं काय असं वाटतंय जंगलात आलोय. हे बघू शकता, सगळीकडे झाडच झाडं पाहायला भेटतं.
एवढ्या पायऱ्या सोडून आपण आता वर आलोय आणि वर येते आता फार आपल्याला असं दम लागलाय. खालपासून तर आपण इथपर्यंत असं आलोय आणि इथून आपल्याला परत असं वर जायचं आणि वरून आपल्याला असं तिकडे वर जायचंय. पूर्ण दम लागलाय असं पायऱ्या चढताना. मित्रांनो, ह्या सगळ्या पायऱ्या चढून आपण आता डायरेक्ट इथं वर आलोय. हे बघू शकता तुम्ही इथं. नंतर आपल्याला इथं असे नाही तिथे दोन अशा गुफा पाहायला भेटतात. त्या गुफ्यात आपण आतमध्ये जाणार आहोत.
आणि मित्रांनो, समोर असलेली गुफा हे आकाराने खूप बारीक आहे, त्यामुळे आपल्याला इथून जाताना ना फार वाकून जावं लागतं आतमध्ये. आणि मित्रांनो, आतमध्ये आल्यानंतर आपल्याला एक छोटंसं असं शिवलिंग पाहायला भेटतं. इथं आल्यानंतर आपल्याला सकट इथं बसूनच राहावं लागतं, कारण उभं राहिल्यानंतर आपल्याला हे जे दगडं दिसतात ना, हे वर डोक्याला टोचतात. त्यामुळे आपल्याला इथून येताना ना फक्त वाकून यावं लागतं, दर्शन पण वाकून घ्यावं लागतं आणि जाताना पण वाकून जावं लागतं, कारण इथं उभं राहायला चान्सच नाही.
ज्या पद्धतीने आता आलो आपण त्याच पद्धतीने आपल्याला परत बाहेर यावं लागलं. हे बघा, वर आल्यावर तिथे कट्टे ना आपल्याला असे फुटाणे पाहायला दिसतील. हे सगळे फुटाणे माकडांसाठी ठेवलेले. म्हणजे इथे येणारे जे लोक आहे ते इथे माकडांसाठी काही ना काहीतरी घेऊन येत असतात. इथे एक छोटीशी अशी कमान आहे. या कमानीच्या आतमध्ये आपण जाणार आहोत. बघूया आपल्याला आता इथे काय पाहायला भेटतंय.
कमानीतून आत आल्यानंतर समोर हा गार्डन सारखा एक व्ह्यू पॉईंट आपल्याला दिसतो. इथे बरेचसे टुरिस्ट फिरण्यासाठी येत असतात. लोकांना बसण्यासाठी इथं लाकडापासून बनवलेली आपल्याला काही बाकं पण पाहायला भेटतात.
आणि मित्रांनो, इथं आल्यानंतर आपल्याला असे वेगवेगळे तुम्ही बघू शकता, इथं असे बोट लावलेले आणि त्याच्यावर पक्ष्यांचं चित्र आहे आणि त्या पक्ष्यांची संपूर्ण अशी माहिती आपल्याला तिथे लिहिलेली.
आणि इथेच बऱ्याच पक्षी व प्राणी यांची चित्र आपल्याला पाहायला मिळतात आणि तसेच त्यांची इथं माहिती देखील दिलेली आहे. इथे आल्यानंतर ही माहिती एकदा नक्की वाचा. समोर आल्यानंतर आपल्याला हा एक सुंदर असा कलाकृतीने बनवलेला एक नमुना पाहायला भेटतो. याला पॅगवाडा असं म्हणतात.
आणि मित्रांनो, हा पॅगवाडा जो आहे संपूर्ण असा लाकडाने बनवलेला आहे. पॅगवाड्याच्या आत आल्यानंतर आपण इथे बसून निसर्गरम्य वातावरणाचा आनंद देखील घेऊ शकतो. आणि मित्रांनो, या पॅगवाड्याच्या आतमध्ये आपल्याला इथं बसण्यासाठी लाकडापासून बनवलेली एक बाका आपल्याला पाहायला भेटतात.
मित्रांनो, ह्या कोपी शेजारी आपल्याला एक असं बिबट्याचं चित्र पाहायला दिसत आहे आणि त्या बिबट्याची संपूर्ण अशी माहिती या बोर्डवर लिहिलेली आहे आपल्याला. म्हणजे इथे जेवढे जेवढे प्राणी आपल्याला पाहायला भेटतील त्या प्राण्यांची संपूर्ण अशी माहिती दिलेली. कदाचित हे सगळे प्राणी इथं असू पण शकतात, कारण हा जो एरिया आहे संपूर्ण असं पूर्ण जंगल आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आजचा मी व्हिडिओ इथंच थांबवतो. भेटूया मग पुन्हा एकदा भन्नाट अशा ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.